पनवेलमध्ये मनसेचा रुद्रावतार!'नाईट रायडर्स'बार उद्ध्वस्त, महाराजांच्या पावनभूमीत डान्स बार खपणार नाही. महाराजांच्या पावनभूमीत डान्स बारला थारा नाही, असा संदेश देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पनवेलमधील नाईट रायडर्स बारवर रुद्रावतार धारण करत जोरदार हल्ला चढवला. काल रात्री मनसेच्या कार्यकर्त्यांनी या बारवर धडक देत तो पूर्णपणे उद्ध्वस्त केला. या घटनेने एकच परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिकांमध्येही याचे तीव्र पडसाद उमटले आहे. पनवेल येथील नाईट रायडर्स बार हा गेल्या काही काळापासून स्थानिकांच्या रोषाला सामोरे जात होता. या बारमधील कथित अनैतिक व्यवहारांमुळे, डान्स बारच्या नावाखाली सुरू असलेल्या गैरप्रकारांमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. याबाबत मनसेकडे अनेक तक्रारी आल्यानंतर पक्षाने थेट कारवाईचा निर्णय घेतला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी रात्री बारवर धडक देत तिथली तोडफोड केली आणि महाराजांच्या पवित्र भूमीत अशा गोष्टी खपणार नाहीत असा स्पष्ट इशारा दिला. मनसेच्या स्थानिक नेत्यांनी या कारवाईनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीत संस्कृतीचा अवमान करणाऱ्या कोणत्याही गोष्टींना आम्ही थारा देणार नाही. डान्स बारच्या नावाखाली सुरू असलेल्या गैरप्रकारांना आळा घालणं हे आमचं कर्तव्य आहे. कार्यकर्त्यांनी यावेळी जय महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत आपला संदेश स्पष्ट केला. या कारवाईनंतर स्थानिक नागरिकांनी मनसेच्या या कृतीला पाठिंबा दर्शवला. अनेकांनी बारमुळे परिसरातील वातावरण बिघडत असल्याचं मत व्यक्त केलं. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. बार मालकाने मनसेविरोधात तक्रार दाखल केल्याची माहिती आहे. मात्र पोलिसांनी अद्याप कोणतीही अटक केलेली नाही. ही घटना डान्स बारवरील बंदीच्या मुद्द्याला पुन्हा एकदा ताजं करणारी ठरली आहे. महाराष्ट्रात डान्स बारवर बंदी असताना अशा ठिकाणी अनेक गैरप्रकार सुरू कसे आहेत, असा सवाल उपस्थित होत आहे. मनसेच्या या कारवाईने राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू झाली असून येत्या काळात याबाबत सरकार काय पावलं उचलतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मनसेच्या या आक्रमक कारवाईमुळे पनवेलसह संपूर्ण महाराष्ट्रात डान्स बार विरोधातील मोहीम तीव्र होण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांच्यावर आता कारवाईचा दबाव वाढला आहे. दरम्यान मनसेने यापुढेही अशा गैरप्रकारांविरुद्ध कठोर पावलं उचलण्याचा इशारा दिला आहे.